कृषिमंत्र्यांच्या नाशिक जिल्ह्यामध्ये युरियाचा कोट्यवधींचा घोटाळा झालाय. शेतीसाठीचा 90 टन uria गोदरेज ॲग्रोवेट खासगी कंपनीच्या घशात गेलाय. पशुखाद्य तयार करण्यासाठी वापर केला जात होता. तर गाझियाबाद आणि कोलकाता परिसरातून लाखोंचा कृषी अनुदानित uria आला होता. 90 मेट्रिक टन uria जप्त करण्यात आलाय. तर कृषी विभागाच्या अहवालानंतर दिंडोरी पोलिसात गुन्हाही दाखल झालाय. कंपनी संचालक, uria पुरवठादार कंपन्या, वाहतूकदार अशा 9 जणांवर गुन्हे दाखल झाले.
आढळून जे बिल आढळून आले तर त्यांनी टेक्निकल ग्रेडचा uria हा 24 रुपये ते 27 रुपये प्रति किलो असा दाखवले होते दर, पण वस्तुस्थिती तसं न बघता ते रेट हे 48 रुपयापर्यंत असू शकतात असा तो अंदाज आला. नंतर मग त्याचे शॅम्पलही काढले आणि शॅम्पल लॅबमध्ये तपासले असता हे निदर्शनास आलं का हा uria हा शेती वापराचाच निमकोटेड uria होता का जो त्यांनी इंडस्ट्रियल यूज करता पशुखाद्याकरता वापरला. ही गोष्ट अतिशय कायद्याचं उल्लंघन करणारी होती. त्याकरता सगळं डॉक्युमेंटेशन पंचनामा करून संबंधितांवरती आपण जे खत नियंत्रण कायदा आहे, ते इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट आहे, त्याच्यानुसार त्यांना आपण संबंधितावर गुन्हे दाखल केलेले आहेत.